Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
महाराष्ट्र शैक्षणिक परिषदेच्या वतीनं शिक्षकांसाठी निवड श्रेणी पुसेगाव इथं प्रशिक्षण सुरू. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्यामार्फत माण खटाव आणि कोरेगाव तालुक्यातील शिक्षक शिक्षिका यांच्यासाठी वरिष्ठ श्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षण श्री सेवागिरी विद्यालय पुसेगाव या ठिकाणी सुरू आहे. प्रशिक्षण प्रमुख अधिव्याख्याता विजयकुमार कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण विभागातील साधन व्यक्ती व सुलभक यांच्या मार्फत प्रशिक्षण दिलं जात आहे. या प्रशिक्षणासाठी दोनशे प्रशिक्षणार्थी सहभागी झाले असून सहा वर्गखोल्यांमध्ये ऑनलाईन पद्धतीनं हे प्रशिक्षण देण्यात येत आहे. प्रशिक्षणाची वेळ सकाळी साडेनऊ ते सहा अशी असून ऑनलाईन उपस्थिती असल्यामुळे कोणालाही हे प्रशिक्षण टाळता येत नाही. दिवसभरात एकूण होणाऱ्या तासिका, त्यानंतर होणारी चाचणी परीक्षा अशा पद्धतीचं नियोजन असल्यामुळं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस व अभ्यासक्रम आराखडा यानुसार प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण देण्यात येत आहे. रयत शिक्षण संस्थेच्या श्री सेवागिरी विद्यालयामध्ये सर्व सोयी सुविधा उपलब्ध असल्यामुळं प्रशिक्षण यशस्वी होण्यास मदत होत आहे. वरिष्ठ श्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षणार्थी शिक्षकांना सुलभकांच्या मार्फत अतिशय चांगल्या प्रकारे प्रशिक्षण देण्याचं नियोजन करण्यात आलं असून प्रशिक्षणार्थींना समजेल अशा पद्धतीनं प्रशिक्षणातून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये होणारा बदल व अभ्यासक्रमाचा नियोजित आराखडा तयार करून त्यावर आधारित स्वाध्याय प्रकल्प पूर्ण करण्याची जबाबदारी प्रशिक्षणार्थी यांची आहे. याचा फायदा प्रशिक्षणार्थ्यांना आपल्या आस्थापनाच्या ठिकाणी होणार असून सेवागिरी विद्यालय पुसेगावचे प्राचार्य ए बी सावंत यांच्या हस्ते अधिव्याख्याता विजयकुमार कोकरे यांचं स्वागत करण्यात आले. त्याबरोबर सर्व सुलभक यांचं स्वागत करून परिपाठ घेऊन प्रशिक्षणाचं उद्घाटन झाले. यावेळी कोकरे यांनी सर्व प्रशिक्षणार्थींचं स्वागत करून काही मार्गदर्शक सूचना दिल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त प्राध्यापक प्रमोद राऊत व गुरव यांनी केले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.